नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी विवेक कांबळे इच्छुक. शिरोळ तालुक्यातील आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी स्थानिक राजकारणात नवीन रंग भरत असून विवेक कांबळे यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. विविध सामाजिक व सार्वजनिक क्षेत्रात सक्रिय भूमिका बजावणारे कांबळे आता थेट राजकारणाच्या मैदानात उतरण्याची तयारी करत आहेत. विवेक कांबळे हे गेल्या काही वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असून शिक्षण, आरोग्य आणि युवा सक्षमीकरण यावर त्यांचा विशेष भर राहिला आहे. स्थानिक पातळीवर त्यांनी अनेक उपक्रम राबवले असून जनतेशी थेट संपर्क साधत समाधानकारक कार्य केलं आहे. त्यामुळेच त्यांना विविध स्तरातून पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात त्यांच्याकडून अधिकृत उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता असून त्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांची बैठक, प्रचाराची दिशा आणि पुढील रणनीती यावर काम सुरू आहे. शिरोळ तालुक्यात पंचायत समिती निवडणुकीची रंगत वाढण्याची चिन्हे असून विवेक कांबळे यांच्या उमेदवारीमुळे स्थानिक राजकारणात नवा उत्साह संचारला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.